बायको एक पट तर मामा दुप्पट. काय करावं, एवढं काम धंदा करून थकवा आलाय. आता आहे ना थोडं झोपतो मी, आराम करतो. हा मस्त वाटलं आता कमराला. आयला कारण मागास पडलं मला. सायकल पंक्चर झाली, जेवढं खाल्लं तेवढं जिरवीत आलो. चला आता लोटत लोटत. आईला बाजार कोण झोपलाय मायावाल्या? आईला पाहुणा आहे वाटतं. जवई, ओ जवई, का हो मामा कोण झोपले? थकवा आला होता. थकवा? अच्छा, मग तुम्ही मायावाली बाज काऊन घेतली? तुमच्या तुमचं काय नाव लिहिले का त्याच्यावरती? अरे हो, असं काय बोलत राहू तुम्ही? मग मी कधी तुम्हाला बाजाच्या खाली झोपताना दिसलो का तुम्हाला? हा, अहो मी एकच दिवस झोपलो तर काही लगे दुनियाचे वेगळं झालं काय? अहो पण दुसऱ्याच्या नाही वस्तू यूज करायच्या. का बरं? तुम्हाला किती वेळ सांगेल म्या की माझ्या वस्तूला ना हात लावायचा नाही. नाही तुम्हाला एवढं मी खोली दिले, बाजूला शेड दिले. अहो मामा एवढी आरड आरड नका करू. आणि त्याच्यामध्ये काय आरड आरड आहे? तुमच्या पोरीने एक पट केली आणि तुम्ही दुप्पट करता का? अहो पण त्याच्यामध्ये काय आरड आरड आहे? तुम्हाला जे ते सांगितलं ना. तुमची बाज यूज केली तर काही चुकलं का मग कुठं? काय राव असं नाही, म्हणजे मामा नसला का लगेच वस्तू घ्यायची है ना, म्हणजे वापरायचीच बाबा मामाची तुम्ही है ना. बरं आता काय करायचं? दुसरं काहीच नाही करायचं. आत्ताच आलो होतो रानामधून, दहा पंधरा मिनिटं झालते झोपून. काय आराम करायचा, काम करायचे ना. का दुसरे लोक येणार एखादं काम करायला, आपलंच काम करायला लागते ना. हे नाही आता नाही होत काम, आता आता लय अंग दुखू राहिलंय. नाही अर्पिता काय करते? अर्पिता तुम्हीच द्या आवाज. ए पोरी, काय करतेय तू?
काय हो दादा? सिरियल पाहते. का हो?
पाय नाही पाहू ना, मै ना बाज घेऊन झोपलाय. अगं काय आहे असं?
तुम्हाला सांगितलं होतं ना बाज घेऊ नका म्हणून.
तुला मी किती वेळ सांगितलं बरं? हा मी तुला तरी बसून दिले कधी बाजावर?
दादा त्याच्यावरून भांडले मी त्याच्याशी, तरी त्यांनी मला न सांगता मी घरात गेल्यावर बसले त्याच्यावर. का बरं घेतली हो? तुम्हाला सांगितलं ना बाजीला हात लावायचा नाही म्हणून.
घेतल्यानं काय बिघडलं?
काय बिघडलं म्हणजे? दादा आता वापरन का ती बाज?
नाही वापरली तर मग तुझ्या दादाला म्हणा दुसरी बांध.
का बरं दुसरी बांध?
बरी आहे मला.
तुमच्या बापान काय पैसे पाठवले होते काय तिकडून आम्हाला?
ए बापाचं आहे ना नाव घेऊ नको.
मग तुम्ही माझ्या बापाची बाज कस काय घेतली?
अं?
कस काय घेतली?
तो बाप काय एवढा पवित्र होता काय?
हा पवित्र आहे म्हणून तर घेतली ना.
हा एवढे नको भांडू.
तुम्हाला हात कोणी लावायचं सांगितलं ते सांगा.
ह्या पाय तोंडातला शब्द आहे ना तोंडातच ठेव.
तोंडात ठेवायचं असेल तर बोललेच नसते.
बरं मामा हे चांगलं आहे का? बरोबर आहे ना मग. तुम्ही आताच कशाला लावता दुसऱ्याच्या वस्तूला? हा तुम्हाला गोवादाडा दिलेले, रूम दिलेले, सगळं दिलेले. अहो पण तुमची काय बात झिजली का?
झिजली म्हणजे?
काय सांगावं आता?
बेशुद्ध पडायला बसली ती आता.
ही हा तुम्हाला पटत का काय?
हा
पार हंडा, washing machine, fridge, T V आणि अजून काय सामान आहे ते तुमच्या घरात ठेवलं आणि मला ही रूम दिली की एवढीशी. अहो पण मग एवढं सामान तुमच्या खोलीमध्ये बसणार नाही ते एवढं. हा, आणि ही मला म्हणती तू आहे ना गोठ्यामध्ये झोप. अहो त्या गोठ्यामध्ये मरणाचा वास येतोय. अहो मग जनावराला जोडी नको का? हा, आज आपले एवढे मागा मोलाचे जनावर आहे आपले, त्यांना जोडेल नको कोणी? अहो का? बरं आता उठा ना मग आता. काऊन? मला आता बाज लागती. नाही नाही मामा, मी आता बाज देऊ शकत नाही. नाही बरं बरं राहू दे तुम्हाला बाज. आता ही आता ही मला आहे ना चालणार बी नाही. आता मी आहे ना जाऊन आता दिवाणावरती झोपतो. काय हो दिवाणावर? मयाच लग्नाचं दिवाण.
तुमच्या लग्नाचा म्हणी माझ्या मामाने माझ्या हुंड्यात दिलेला आहे तो.
हो माया पोरीला कन्यादान देईल ते.
हा नाही तर.
मग ते तोच झालं काय?
मग माझा मामा होता तो, मला देईन ना, तुम्हाला थोडी देणार आहे.
तुमच्या मामाला काही दिले का तुम्हाला? काय तुमच्या मामानी काही दिले तुम्हाला? हा मग कपाट दिलं होतं ना, राणी कपाट दिलं होतं, राणी राजा राणी. मग
एक पाय मोडला त्याचा माहिती आहे ना?
कायचा?
लंगड झालंय ते.
कपाटाचा खालीवर झालं ते असं. हे पहा असं म्हणजे तुम्हीच केलं वाटतं ते. आम्ही कायला करू ते गाडीमध्ये भरता भरताच घरामध्ये घेता घेताच मोडलं ते.
डुप्लिकेट दिलं होतं, माझ्या मामाने तरी चांगलं दिलंय.
हा का?
नाही तर काय.
आमच्या दिवाणावर किती जण येऊन झोपा ते आहे ना काही होत नाही, पाय मोडत नाही त्याचा. नाही एवढं भारी दिवाण घेऊन दिलं ते, एवढं निब्बर आहे. हा हा मग मी काय म्हणतो बोला. आता ही बाज आहे ना मलाच राहू द्या. हा हा तुम्हालाच राहू द्या ती आता. आता काय माहिती का ती मला चालणार नाही आता.
आता ही गोठ्यात टाकून घ्यायची आणि इथंच राहायचं.
मोकळं ठाकळ झोपायचं तिथं, तू नको बसू इथं.
नाही नाही, मी माझ्या बापाच्या घरी जाणार आहे आता. हे बी तुम्हालाच ठेवा आता.
हा अहो तुम्हाला दोघाला पुरत नाही काही खोली आणि जेवण खावण. अच्छा अच्छा दाटी होती का?
मग दादा एवढा बंगला कोणासाठी बांधलेले?
कोणता? हा तो झाला.
ज्याला दिलंय ते बांधून ठीक आहे, त्याचं करून देताय खाणं पिणं, मग बस झालं ना आता.
ग मग काय आता त्याला एकट्याला सोडते का पोरी?
मग तो काय लहान पोरगा आहे काय?
मामा हा अहो हिला काही पद्धत गिद्दत. हा नवऱ्याला आरे तुरे करायला लागली, याच्यामुळे ना हे जग असंच करून राहिलंय. मी घर जावई आहे का घरगडी आहे मला हेच कळना. हो तुम्ही घर जावईचे पण ते कसं आहे?
नाही ना, घरगडी आहे.
ए पोरी काय बोलती तू?
हा मग आपण गेलो होतो त्याला पाहायला, तोच आला आपल्या पाठीमाग.
हा तू ते म्हणते ते बी बरोबर आहे ना. हो जावई आम्ही नव्हतो आलतो तुमच्याकडं, तुम्ही ना तिच्या प्रेमात पडले होते. मी हा.
पार आमच्या अंगणामध्ये लोटांगण घातलं. पार मी तुमचं सारं करीन, मी तुमच्या अं, वावरातलं पाहिन, मी तुमचा गोठा साफ करीन. तुम्हीच सगळ्या बोली केल्या होत्या.
हा, हिच्याकडं काय पाहून हिच्या प्रेमात पडलो बरं मामा मी. आता ते तुम्हाला माहिती आहे, मला कसं माहित राहील?
आमची प्रॉपर्टी, आमची इस्टेट.
कायची बरं इस्टेट फिस्टेट? आता इस्टेट भरपूर आहे पाहुण्या हो, आता तिच्यासाठीच तर ठेवले ना मी ही. आणि मग आईला मला कुठून आहे ना अबुद्या आली. तुम्ही आहे ना ते पाहुण्याच्या ना लालचिनीच्या मागं लागले.
हा ना.
अहो तवा चांगली होती हो ही. मग आता काय झालं माझ्या पोरीला? तवा आहे ना मला लय गोळू गोळू विचारायची. तुम्ही आहे ना उठा बरं पहिले, मला ही भात घेऊन जायची झोपायला. हा झोपायला लागेल मला तुम्हाला. तुम्ही ना इकडे झोपा ना तर तिकडे झोपा, कुठे बी झोपा. कायला मामा सकाळी जरा उठा जा लवकर, आवाज नका द्यायला लावत जाऊ.
उठा ना, काय धीट माणूस आहे बाई, कावाचा बसूनच राहिलाय.
ओ मामा तुम्ही आहे ना दोघे ना लय जास्त आरडाओरड करायला लागले बरं का.
उठा.
अरे पिते, मला नव्हतं माहित की तू आहे ना असं करशील इकडं. मला आहे ना फसवलंय तो. त्या बापानं कपडे तरी घेतले का मला? हे पाय मागून फाटले सारे.
मा बाप काय लागेल?
शिवून घेता नाही आलं का तुम्हाला मग? हा काय ग पोरी, तुला शिवून घेता नाही आलं का?
काढीतात का वा?
अहो मग सुईद्वारा द्यायचा, अंगातल्या अंगात शिवून घेईन ना ते. म्हणे काढीतच कधी. तुम्ही उठा बरं पहिले, उठा, मला बाज न्यायची आहे. उठा. कोण? अहो, उठा पटकन. ए ए आरडू नका आरडू नका. अरे पिते त्या बापाला सांग, हा बाय ते मला मारा लागलाय.
आ, उठा ना मग तुम्ही, मी कावाचं तुम्हाला सांगू राहिले.
हा चल उठ पटकन, निघ निघ.
अक्कल नाही काही.
ए पोरी निघ त्या फोनावर घेऊन तिकडे निघ. तो ऐवजी ना त्या मामाच्या ऐवजी तो टाकीन एक. अरे देऊ का देऊ बरगडीत देऊ एखादी
याच्या काही एका मुस्काडीत हाणू का गड्या?
मायावाल्या.
चल वय वय पटकन तिकडं, वय वय.
अरे पिते नीट राय.
अरे बाबा वय ना रे घरात.
आईला नुसतं डोकं लावत होते गबाळ. असतं आणलं त्या पोरीला बी ना काही काम नाही दुसरं.
मला काय वरडता, तुम्हालाच काही काम नव्हतं.
तू म्हणली मायावाला प्रेम आहे त्याच्यावर, हे काय रोजच डोक्याला ताण. हा
जातच नाही मी आता तिथं रूम मध्ये.
हा जा वय आपल्या घरी वय पटकन, मी येतो बाज घेऊन. वय मर्दू त्याला एकट्याला इकडं. हा नाही आईला गबाळ असलं कधी तर चांगले असावं, नाही असे नको गबाळे.
तर नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा video मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.